खूप दिवसांनी जंगल, संघर्ष व नात्यांची हृदयस्पर्शी कहाणी सांगणारा चित्रपट पाहण्यात आला. SS studio expo प्रस्तुत अधिक फिल्मच्या साह्याने शरद पाटील निर्मित, अमोल करंबे लिखित दिग्दर्शित सत्य घटनांची प्रेरित अरण्य चित्रपटाचा भव्य प्रीमियर पुण्यातील सिटी प्राईड थिएटर येथे उत्साहात संपन्न झाला. हार्दिक जोशी, लीना जगताप, ऋतिका पाटील आदी कलाकारांच्या भूमिका असलेल्या या चित्रपटाचे खास वैशिष्ट्य म्हणजे गडचिरोलीच्या जंगलात प्रत्यक्ष चित्रित केलेले दृश्य व स्थानिक लहेजा, नक्षलवाद, संघर्ष आणि त्याचबरोबर महत्त्वाचा
बाबा, सांग ना, आपण कुठे चाललोय या जंगलातून? मला खूप भीती वाटतेय. बाबा, सांग ना.
घाबरू नको जिजा.
भाग म्हणजे बाप लेकीच्या नात्यातील भावनिक गुंफण मांडणारा हा चित्रपट 19 सप्टेंबरपासून सर्वत्र प्रदर्शित झाला असून प्रेक्षकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे.
या जंगलानं खूप मेहरबानी केली आपल्यावर. दगा नाही दिला त्यांनी. हे जंगल वाचवल बघ आपल्या लेकरांनी.
तरी आपण येऊन या चित्रपटाला नक्कीच भेट द्यावी.
19 सप्टेंबर आणि 19 सप्टेंबरची आम्ही तर आतुरतेने वाट बघत होतो, तशी प्रेक्षक सुद्धा वाट बघत होते, कारण की एक आगळा वेगळा सिनेमा येतो, एक वेगळ्या धाटणीचा सिनेमा येतो येतोय येतोय असं म्हणत होतो आणि शेवटी तो आलेला आहे आज. म्हणजे बघा, शहारे येतात अंगावरती, कारण की खरंच खूप वेगळा आहे. म्हणजे आपण नेहमी कोकणातलं सौंदर्य बघितलंय, आपण पश्चिम महाराष्ट्रातलं सौंदर्य बघितलंय, अजून वेगवेगळ्या भागातलं सौंदर्य बघितलंय, पण गडचिरोली आणि चंद्रपूर या कोर भागातलं सौंदर्य काय आहे हे तुम्हाला या अरण्य या सिनेमातून दिसणार आहे. आणि ऑफकोर्स जशी मोहीम आहे एक तिकीट एक झाड, ती सुद्धा सुरू ठेवलेली आहे. म्हणजे आज जेवढी तिकीट जातील तेवढी झाडं लागणार आहेत. म्हणजे अरण्याची सुरुवात आता खऱ्या अर्थाने 19 सप्टेंबर पासून सुरू झालेली आहे. आणि ऑफकोर्स आता मी सिनेमाबद्दल काही बोलणार नाहीये. तुम्हाला ट्रेलर, टीजर, गाणी तुमच्या समोर आलेली आहेत, त्याच्यावरनं तुम्हाला अंदाज आला असेल हा सिनेमा कसा आहे. पण मी सांगेन की हा सामाजिक विषय पण आहे, त्याचबरोबर आत्ताच्या पिढीला शिक्षणाचं महत्व काय, आई वडिलांचं महत्व काय, किंवा आई वडील आपल्या मुलीसाठी आपल्या मुलांसाठी काय काय करतात, किंवा एक फळी शिकली शिक्षणाची की अख्खं घर कसं शिकलं जातं, याचं उत्तम उदाहरण म्हणजे अरण्य. बाकी
काय रोल नेमका आपला असणार त्याच्यात?
माझा जीवा जीवा हे नावाचं कॅरेक्टर आहे. जिजा या मुलीचा मी बाप आहे आणि एक बाप मुलीसाठी काय काय करू शकतो, तो नक्षल आहे पण नक्षल असून तो त्याच्यासाठी काय काय करू शकतो आणि कोणत्या थराला जातो याची कहाणी म्हणजे अरण्य आहे. सो त्यामुळे एक वेगळा पद्धतीचा सिनेमा मी का म्हणतो, कारण की असं नक्षल किंवा हे म्हटलं की लगेच मारकाट येतं, रक्तपात किंवा भांडण, तंटा किंवा विरोध हेच फक्त डोळ्यासमोर येतं. ते सगळं नसून लहान मुलांपासून ते प्रौढांपर्यंत सगळे सिनेमा बघू शकतात, कारण की प्रत्येक गोष्टीमध्ये नात्यांचा सिनेमा आहे, हा विचारांचा सिनेमा आहे, ही जंगलाची कथा आहे. आणि ऑफकोर्स मी सुद्धा जे पात्र करतोय ते सुद्धा जंगलातलं आहे आणि जसं जंगल असतं तसेच त्याचे हावभाव आहेत, तसाच तो आहे, शांत पण ठाम. त्यामुळे असं एक वेगळ्या प्रकारचं पात्र करायची संधी मला मिळाली.
प्रेक्षकांना काय आवाहन करणार तुम्ही?
प्रेक्षकांना हेच आवाहन करेन की जास्तीत जास्त संख्येने हा सिनेमा बघा, कारण मराठी सिनेमा हा आपला सिनेमा आहे, तो मोठाच आहे आणि तो अजून मोठा करण्याची ताकद फक्त आणि फक्त मायबाप प्रेक्षकांकडे. आणि म्हणजे आम्ही म्हणालो ना की आमचा एक उपक्रम होता की इथे तुम्ही अरण्य बघत असाल आणि तिथे नवीन अरण्यामध्ये तुमच्या नावाचं झाड लागलेलं असेल आणि ते फक्त झाड नुसतं नावापुरती लागणार नाहीये, त्याचं जिओ टॅगिंग होणार आहे, वन विभाग खातं जे आहे त्याचं संगोपन करणार आहे. त्यामुळे नुसते आपण झाडाच्या कुंड्या देतो आणि सांगतो की आम्ही तुम्हाला झाड दिलं तर असं नाहीये, तर तुमच्या नावाचं झाड हे रोज म्हणजे आमच्या प्रोड्युसरकडे दिवसाची किती तिकीट आहेत, किती जाणार आहेत हे त्यांच्याकडे आढावा येणारच आहे. तो आढावा ते वन विभाग खात्याला देणार आहेत आणि तशी तशी झाडं त्या त्या जिल्ह्यामध्ये लागायला सुरुवात होणार आहे.
चेतन.
बाप लेकीच्या नात्याची ही अतिशय मस्त गोष्ट आहे आणि बाकी पण अनेक गोष्टी त्याच्यामध्ये आम्हाला ट्रेलरमध्ये दिसत आहे. काय सांगशील?
नमस्कार सगळ्यांना आधी खूप खूप आभार की तुम्ही सगळे इथे आलात. I guess short नोटीसवरच सगळं ठरलेलं आहे आमचं, 2-3 दिवसाआधी की करायचं, कारण आम्हीच मुख्य जी पाच सगळी टीम आहे ती सगळी दुबईला होतो, आज सकाळी आम्ही आलोय. सो त्याबद्दल आम्ही पण दिलगिरी व्यक्त करतो, पण खूप खूप धन्यवाद. मी एकच सांगेन की आपलं सिटी बाईट थिएटर मॅनेजमेंट जे आहे ते नेहमीच आपल्या सर्व कलाकारांच्या
अरण्य आज रिलीज झाला आहे पूर्ण महाराष्ट्रात, गुजरात, MP आणि कर्नाटकमध्ये. तर आम्ही आज चांगली संकल्पना मांडली की एका
ऐकलं नसेल तर त्या भागात अशी आडनावं असतात आणि ते कॅरेक्टर मला जेव्हा ऐकवलं तेव्हाच मजा आली की अरे हे काहीतरी वेगळंच आहे आणि पहिल्यांदा खलनायक म्हणून समोर येतोय, तर ते एक वेगळं काय म्हणतो शिवधनुष्य उचललंय मी. आता प्रेक्षक ठरवतीलच कसं वाटतंय ते काम.
थिएटर आणि याच्यामधून तुम्ही चित्रपटात आहे, तर काय वाटतं तुम्हाला?
नाव आणि फिल्मविषयी काय कॅरेक्टर आहे, कशा स्टोरी आहे काय?
नमस्कार, मी वेदिका पाटील. मी या मूवीमध्ये एका छोट्या मुलीचा रोल करते आणि ही माझी फर्स्ट मूवी असं म्हणता येईल, कारण ज्या मूवी झाल्या आहेत.